जुळे सोलापूर भागातून तिरंगा रॅली. तिरंगा भारत देशाचा गौरवशील इतिहास सांगतो, त्यामुळे या राष्ट्रध्वजाची अस्मिता जपण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन भाजपचे युवा नेते मनीष देशमुख यांनी तिरंगा रॅली समारोप प्रसंगी केले. युवा नेते मनीष देशमुख समवेत आज जुळे सोलापूर भागातून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली किल्लेदार मंगल कार्यालयापासून सुरू करण्यात आली. त्यानंतर फिरून विजापूर रोडवरील चैतन्य शॉपिंग सेंटर येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. या रॅलीत जवळपास सर्वच भावी नगरसेवकच मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीमध्ये भाजपाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने दिसून आले. या रॅलीमध्ये माजी सहकार मंत्री माननीय सुभाष बापू देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये भाजपाचे सच्चे कार्यकर्ते माननीय सोमनाथ अण्णा केंगनाळकर यांच्या उपस्थितीमध्ये तिरंगा रॅली मोठ्या संख्येने काढण्यात आली. यावेळी नागरिकांचे प्रतिसाद मोठ्या प्रमाणात दिसून आला. Satyavijay News, Mallayya Swami.
हमारा स्वतंत्रता दिवस हमारे तिरंगे और हमारे राष्ट्र की प्रगति के प्रति हमारी प्रतिबद्धता को दोहराने का समय है. पिछले साल की तरह ही इस बार भी हमें हर घर तिरंगा फहराना है. हर घर तिरंगा, हर
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.